नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रामध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. जिल्ह्यातील ग्रामपंचायती कर्मचाऱ्यांच्या धडक मोर्चा व ठिय्या आंदोलन. आमदार जगतापांची भाजपमधून हक्कलपट्टी करा. कोयना चांदोलीतील पाणी टेंभूला वळवा, आमदार अनिल बाबर यांची मागणी. आमराईतील झाडांची कत्तल, नागरिकांमध्ये संताप. सोलापुरात राज ठाकरेंविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. बीडची तात्या गँग स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या ताब्यात. सहकार मंत्र्यांकडे चोरांना पकडण्याचं लायसन आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष रविकांत तुपकर. आणि सध्याची महाआघाडी म्हणजे नवऱ्याशिवाय वरात, माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं वक्तव्य. आमदार विलासराव जगताप हे भाजपला मानत नाहीत, पक्षविरोधी वक्तव्य करतात, पक्षात प्रभाव वाढलेल्या कार्यकर्त्यांना डॅमेज करतात. जत तालुक्यात भविष्यात पक्ष वाढवायचा असेल तर जगताप यांना भाजपमधून हक्कलपट्टी करावी या मागणीकरिता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांची भेट घेणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे शिक्षण सभापती तम्मनगौंडा रवी पाटील, भाजपचे जत तालुकाध्यक्ष चंद्रकांत गुड्डोगोजी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सांगली, सातारा आणि सोलापूर जिल्ह्यातील जल उपसा सिंचन योजनांअंतर्गत कोयना आणि चांदोली धरणातील शिल्लक अतिरिक्त पाण्याचा फेरवाटप करून टेंभू योजनेला दहा टीएमसी पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी आमदार अनिलराव बाबर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सांगली आणि सोलापूरमधील दुष्काळी तालुक्यातील शेतीला पाणी उपलब्ध करून देणारी टेंभू योजना मार्गी लागली आहे. खानापूर, आटपाडी, तासगाव, सांगोला या दुष्काळी तालुक्यातील गावांना टेंभू योजनेशिवाय अन्य दुसरा कोणताही पर्याय नाही, असं मुख्यमंत्र्यांना पाठवलेल्या निवेदनात श्री अनिल बाबर यांनी म्हटलंय. भारत मातेचं आक्षेपार्ह व्यंगचित्र काढून देशाचा अपमान केल्याप्रकरणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी महासभेचे शहर उपाध्यक्ष सुधाकर बहिरवाडे यांनी केली आहे. फौजदार चावडी पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दिली गेली आहे. राज ठाकरे यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त व्यंगचित्र रेखाटलंय, त्यामध्ये भारत मातेला फाशी दिलेले दाखवण्यात आलंय. हे व्यंगचित्र काढून त्यांनी भारतवासियांच्या मना व भावना दुखावल्याचं दिसत आहे.
कांद्याचे दर पडल्यानं शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोनशे रुपये अनुदान देण्यासाठी बाजार समित्यांमार्फत पंचवीस जानेवारीपर्यंत कांदा उपलब्ध करून शेतकरी शेतकऱ्यांकडून अनुदान देण्यासाठी अर्ज स्वीकारण्यात आले होते. पुणे जिल्हा उपनिबंधक अनंत कटके हे म्हणाले की पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काही शेतकऱ्यांकडे कांदा विक्रीच्या दोन ते तीन पट्ट्या होत्या, मात्र प्रत्येक शेतकऱ्याकडून केवळ एकच अर्ज स्वीकारला गेला. त्यात कोल्हापूर, अहमदनगर, सातारा इत्यादी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी पुण्यातील बाजार समित्यांमध्ये कांद्याची विक्री केली, मात्र अनेक शेतकऱ्यांनी अनुदानासाठी अर्ज केला नाही. परंतु पुण्यातील आठ ते नऊ हजार शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम वितरित केली जाणार आहे. त्यासाठी सहा कोटी रुपये निधी मागणीचा प्रस्ताव पणन संचालक कार्यालयाकडे सादर करण्यात आलाय. महाराष्ट्रामध्ये आम्हीच मोठे भाऊ आहोत आणि राहणार अशी आक्रमक भूमिका शिवसेनेनं घेतली आहे. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. मातोश्रीवर आज शिवसेना खासदारांची बैठक पार पडली, त्यानंतर त्यांनी हे वक्तव्य केलंय. पंचवीस वर्षांपासून आम्हीच मोठे भाऊ आहोत आणि राहणार असंही खासदार राऊत यांनी म्हटलंय. तसंच भाजपाकडून युती संदर्भात किंवा जागा वाटपाबाबत कोणताही प्रस्ताव आलेला नाही, तुम्ही अफवांवर विश्वास ठेवू नका असंही राऊत यांनी स्पष्ट केलं. मंगळवेढ्यातील दक्षिण भागातील एकूण एकोणचाळीस गावांना दुष्काळात लाभदायक ठरणाऱ्या भोसे प्रादेशिक पाणी योजनेत गळती आणि टाक्या ओव्हरफुल होत आहेत. तालुक्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन आघाडी सरकारनं पाणी पुरवठा योजना मंजूर केली होती. आमदार भरत भालके यांनी यासाठी असलेल्या लोकवर्गणीची अट रद्द करण्यासाठी पाठपुरावा करून रद्द केली होती. त्यामुळे येथील एकोणचाळीस गावांना या योजनेचा लाभ झालाय. यंदा नेहमीपेक्षा भीषण दुष्काळ असून या गावांना या योजनेचा लाभ होणार आहे. बीडच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं तात्या गँगच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय. बँकेतून रक्कम काढल्यानंतर ती दुचाकीच्या डिग्गीत ठेवताच संधी साधून ती लुटणाऱ्या तात्या गँगची दहशत पसरली होती. रविवारी बीड बसस्थानक परिसरात अटक करण्यात आली आहे. गँगमधील चार आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून रोख दोन लाख रुपये व एक कार असा सहा लाखांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. नारायण उर्फ तात्या गायकवाड, विलास पवार, अमोल मासळकर, अमोल गित्ते अशी पकडलेल्या आरोपींची नावं आहेत. महाआघाडी म्हणजे बिननवऱ्याची लग्नाची वरात आहे अशी घणाघाती टीका भाजपचे नेते आणि मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तोडीचा एकही नेता विरोधकांकडे नाही, सत्तेच्या स्वार्थासाठी सगळे विरोधक एकवटले आहेत असंही चौहान यांनी म्हटलंय. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपच निवडणूक जिंकेल आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीच पुन्हा पंतप्रधान पदाच्या आसनावरती विराजमान होतील अशी आशा देखील त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सगळेच विरोधी पक्ष एकवटले आहेत, त्यामुळेच महाआघाडी म्हणजे बिन नवऱ्याची वरात असं म्हणत त्यांनी महाआघाडीवरती निशाणा साधलाय.